निंद्यानी आणि गद्दारांनी शिवसेना या आईच्या कुशीवरती वार केला. हे आईच्या, स्वतःच्या आईवरती वार करणारे आता लाडकी बहीण म्हणून जनतेमध्ये फिरतायत. त्या सगळ्या इथल्या माझ्या बहिणी बसल्यात, त्यांना सांगतोय, त्यांना पहिल्यांदा विचारा, अरे आईवर वार करणारी तुझी अवलाद, तुझ्याकडनं आम्ही काय नाही अपेक्षित धरू. असली नसली तरी मला परवा नाही, पण जे शिवसेना प्रमुखांनी मला सांगितलंय की उद्धव एक लक्षात ठेव, सत्ता येते जाते परत येते, पण एकदा का शब्द दिलास तर जीव गेला तरी बेहतर, पण दिलेला शब्द पडू द्यायचा नाही. म्हणून तर हे जे काय लिहिले ना, ब्रँड ऑफ महाराष्ट्र ठाकरे, हा ठाकरे ब्रँड असाच नाही झालाय. आमच्याकडे सत्ता नसली तरी आमचा शब्द असतो, त्या शब्दाला जागणारी आमची घराणेशाही आहे, हे मला मोदींना मुद्दामून सांगायचंय. मला मुख्यमंत्री बनायचंय, उद्धव ठाकरे नाही चालणार, खेच त्याला खाली, आजारी असला तरी चालेल, खेच खाली. काय मिळवलं, काय दिलं? आणि सचिन, तुम्ही आज जे सांगताय हे प्रेम क्वचित कोणाच्या तरी नशिबी येतं. ज्या वेळेला मला समजलं की माझ्या पक्षातच गद्दारी होते, मी त्यांना सरळ, त्यांना खरं पकडून ठेवू शकलो असतो, मी मुख्यमंत्री होतो, या भामट्याला तर सहज पकडून ठेवला असता, मी सहज पकडला असता. पण जो मनाने सडलाय, मनाने कुजलाय आणि जो विकला गेलेला आहे, असा एक सुद्धा साथीदार मला नकोय. मी त्यांना दारं मोकळी केली, सांगितलं गेट आउट, जायचं तिकडे जा, सुरतेला जा, गुवाहाटीला जा, रेडा कापा नाही तर आणखीन काही कापा, जा. हा आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, आई भवानीचा भगवा आहे, हिंदुत्वाचा भगवा आहे, वारकऱ्यांचा भगवा आहे, साधू संतांचा भगवा आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा हक्काचा अस्सल मराठमोळा भगवा आहे. मग या भगव्याला तोडायचं, फोडायचं. मग कोणीतरी सुरुवात केली, त्याच्यावरती त्यांचं चिन्ह टाकायला लागले, आपण आपलं चिन्ह टाकायला लागलो. म्हटलं नाही, हाच जो त्यांचा डाव आहे भाजपाचा की भगवा पुसून टाकायचा महाराष्ट्रामधनं. अरे तुमचे बाप जादे उतरले तरी हा छत्रपतींचा भगवा, हिंदुत्वाचा भगवा या महाराष्ट्रामधून पुसला तुम्हाला टाकता येणार नाही, अजिबात नाही. तुम्ही कितीही करा प्रयत्न, यांना शिवसेना का नकोय? कारण यांना महाराष्ट्र लुटायचा आहे. आणि आज मी इथे पुन्हा मशाल पेटवायला आलेलो आहे. मशाल. आज मला एका गोष्टीचा आनंद आहे, माझे सगळे आपले शिवरायचा भगवा हा डौलाने फडकतोय. कारण मध्यंतरी जरा एक गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला होता, ज्यांना मी गोमूत्रधारी हिंदुत्ववादी म्हणतोय त्यांना. हे कोण गोमूत्रधारी हिंदूवाले? बोगस जनता पार्टी म्हणजेच भाजपा.
रिटायर कोणी मला करूच शकत नाही. जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय, तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे. जनतेची सत्ता आहे, ती सगळ्यात महत्वाची आहे. सरकार वेगळं, शिवसेना प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते, पण सत्ता त्यांच्याकडे होती ना.
ही ताकद आहे, हे माझं सरकार, ही माझी सत्ता आहे. अरे ज्याने माझ्याशी गद्दारी केली, ज्यांना कुटुंबातलं मी मानलं होतं, ज्या शिवसेनेच्या कुशीतून यांचा राजकीय जन्म झाला, त्या शिवसेना आईवरती हे वार करू शकतात, हे तुमच्यावरती वार नाही करू शकणार. आणि म्हणून मला हे सरकार नकोय. मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं, आता सुद्धा पडत नाहीये. मला माझा महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत, महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाडामासाची बांधव आणि भगिनी आहात. चालवत आहे, आम्ही नाही. तुम्ही सगळेजण इकडे जे बसला आहात, कोरोना काळामध्ये सुद्धा जीवावर उदार होऊन तुम्ही जर उतरला नसता तर महाराष्ट्र वाचला नसता. म्हणजे योजना आम्ही जाहीर करतो, पण योजना तुम्ही राबवता घराघरामध्ये जाऊन, आणि तुम्ही जर का साथ दिली नाही तरी सरकारच चालू शकत नाही, कोणतंच सरकार चालू शकत नाही. अनेक अशा योजना आहेत. फोटो कोणाचे येतात? राजकारण्यांचे येतात. आता दाढीवाल्याचे फोटो सगळे, आता किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही, कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. हे सगळे फुकट खाऊ आहेत, पैसा जनतेचा. जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ.